नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रास्ताविक करीत आहे.
तिसऱ्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष,
या कला का स्वभाव था, प्रगतिशील होता है. अगर उसका यह स्वभाव न होता तो शायद यह साहित्यकार ही न होता. हे साहित्यिकाविषयी प्रेमचंदांनी मांडलेले विचारच प्रगतशील असल्याचे सूचक करतात.
सक्षमपणे नेतृत्व करणारे आदरणीय डॉक्टर भालचंद्र कांगो, महाराष्ट्रामध्ये महिला वर्गात सावकारी पाशातून महिलांना मुक्त करण्याचं काम गेली तीन दशकं अतिशय सक्षमपणे आणि सामंत गुरव, बेळगावचे माजी महापौर आणि कामगार नेते कॉम्रेड नागेश सातेरी, सीमा लढ्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते, मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती जबाबदारी घेतलेले आमचे चळवळीतील जुने सहकारी.
पुस्तकाचे आजच्या संमेलनाचे उद्घाटक सन्माननीय मेधा सामंत गुरव यांचा सन्मान ॲडव्होकेट नागेश सातेरी यांनी केलेला आहे. मी सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो. आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचे अभिनंदन करूया. शेळके लिखित प्रतिभेच्या पारंब्या याही पुस्तकाचं प्रकाशन आजच्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय मधुकर रावले यांच्या हस्ते आणि इतर सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
सर एक एक उदे.
शहापूरकरचा फोन आला की बेळगावच्या तिसऱ्या साहित्य संमेलनाचं अध्यक्ष आम्ही तुम्हाला निवडलंय. मी म्हटलं साहित्य संमेलनाचं का पत्रकार संमेलनाचं? तो म्हणाला, नाही, साहित्य संमेलनाचं. म्हटलं काहीतरी चुकतोयस तू, मी साहित्यिक नाही आहे, लेखक नाही आहे. नाही, ते आम्हाला माहिती आहे, तरी तुमचीच निवड झालेली आहे. जगातलं हे पहिलं साहित्य संमेलन असेल की साहित्यिक नसलेला साहित्य संमेलनाचा अध्यक्ष मी आहे. मी काही साहित्यिक नाही आहे, माझी पंचवीस पुस्तकं आहेत, एक नाही, पाच पाच आवृत्त्या निघालेली पुस्तकं आहेत, तरी साहित्याच्या अर्थाने मी ती लिहिलेली नाहीत. महाराष्ट्राचा जगता बोलता इतिहास नवीन पिढीला समजला पाहिजे याच्याकरता महाराष्ट्र साफ केलं, मंत्रालय दिवस लिहिलं, दस्तावेज दिलं, यशवंतरावचं विलासराव लिहिलं. मी त्याला साहित्य समजत नाही.
मग मला का बोलवलं? मला किती वेळ दिले माहित नाही, पण मला आज मोकळं करायचं आहे. आनंद, तुम्ही सुरुवात केली ते तिसरं साहित्य संमेलन. पहिलं साहित्य संमेलन तुम्ही कोणाला अर्पण केलं? साहिर लुधियानवी. हिंदुस्थानाच्या कोणत्याही राज्यामध्ये साहिर लुधियानवीच्या जन्मशताब्दीची आठवण कुणालाही झाली नसेल, ती फक्त बेळगावकरांना झाली. तुम्हाला कोण होता साहिर लुधियानवी? साहिर शब्दाचा अर्थ जादूगार. हा आई बापापासून पळून आलेला एवढा महान कवी, मराठी नव्हे तर हिंदी चित्रपटसृष्टीमधला हा एकमेव लेखकवी आहे ज्याच्या एकशे चाळीस गीतांची भाषांतर जगातल्या चोवीस देशात झालेली आहेत. नया दौर मधलं साथी हात बढ़ाना, साथी हात बढ़ाना, साथी रे, साथी हात बढ़ाना, साथी रे. रशियामध्ये एकच गाणं कामगारांच्या प्रत्येक कार्यक्रमात लावलं जातं, मांग के साथ तुम्हारा मैंने. मी जसं साहित्यिक नाही तसं गायक पण नाही आहे. जगात कोणाला सुचलं नाही आनंद. साहिर लुधियानवीची जन्मशताब्दी साहित्यातून साजरी करायची, साहित्य संमेलनातून साजरी करायची, कसं सुचलं तुम्हाला? इतकं सामाजिक भान असलेलं मन तुमच्याजवळ आहे म्हणून हे शक्य झालंय, लक्षात ठेवा. दुसरं वर्ष सत्यशोधक समाजाचं तुम्ही एकशे पंच्याहत्तर म्हणालात, एकशे पन्नास वर्ष, एकशे पन्नास वर्ष सत्यशोधक समाज याचं महात्मा फुलेंनी चालू केलेला सत्यशोधक समाज, त्या सत्यशोधक समाजाचं वेड घेऊनच महाराष्ट्रातल्या क्रांतिकारकांनी ज्या काही गोष्टी केल्या तुम्ही कल्पना करू शकणार नाही साहेब. कॉम्रेड बापू लाड, क्रांती आघाडी बापू लाड कुंडलचे, त्यांच्या लग्नात भटजीला न बोलवता ग दी माडगुळकरांनी मंगलाष्टक म्हटली. भटजीची गरज नाही, मध्यस्थाची गरज नाही, हा विचार सत्यशोधकांनी दिला. पुरोहितशाही, ब्राह्मणशाही, भिक्षुकशाही हे जे मधले जे होते दलाल, शिका, संघर्ष करा, क्रांतीचे नाना पाटील सत्यशोधक समाजात तयार झालेला नेता.
काय या माणसाने महाराष्ट्रासाठी केले आपण कल्पना करू शकत नाही. आज क्रांतीसिंह नाना पाटलाची आठवण मुद्दाम मला त्यांनी सत्तेचाळीस समाजाचा विषय काढल्यानंतर आली. आजी मरणाला टेकली होती, क्रांतीच्या भूमिकेत होते. आजी निरोप पाठवला, अरे त्या नाण्याला सांग की आता मी मरते, मला एकदा तरी भेटायला ये. लपत छपत दोन वाजता नाना पाटील आले गोंडलला. गोंडलच्या पोलिसांना खबर कळली. ती खबर कळलं तर नानाला कळलं. नानांनी घरातल्या दोन बायांना सांगितलं, पाच पंचवीस बायांना बोलून आणा, रडायला जोरात रडायला सुरुवात करा. आणि आतल्या खोलीत गेल्या, लुगडं नेसलं आणि आजीला, मेलेल्या आजीला पोत्यात भरलं आणि तिरडीवर नाना पाटील झोपले. आणि तिरडी गेली स्मशानात, नाना पाटलाला उचलून आणि पोलीस बाहेर पहारा करत बसले की तिरडी गेली की घरात जायचं आणि नानाला अटक करायचं. नाना गेल्या स्मशानात, घोड्यावर उडी, तिरडीवर उडी मारली, घोड्यावर बसले आणि पसार झाले. त्या त्यागाला काय कुठे तुम्हाला काय, कोण याचं कोण मोल करणार आहे सांगा.